लाईट धर, लाईट.
हे सगळं वाहून गेलंय.
चला चला.
हे पडलंय सगळं. अरे बापरे.
तात्याचं नुकसान झालेलं आहे.
हो, आहे माझं लक्ष आहे. हा पत्र्याचं हे बघा, हे तर पुरं कोलॅप्स झालंय सगळं.
दर्शन फोटो एकदा पुढे जाऊन वाईट.
ए चला, ते कॅमेरा नंतर काढ. हे कुठं ना होईल काहीतरी पाय अडकला. जनावर नाहीत ना गाडी वाटते का?
फोटो फोटो तुम्हाला दाबून धर, दाबून धर.
काय राहिलंच नाही.
दाबून धर, दाबून धर, दाबून धर.
फार इथपर्यंत आलं.
इथपर्यंत फार या भिंतीपर्यंत पाणी होतं ना.
नाही, याची जबाबदारी घेणारा कोण आहे? हे पाणी जे सोडले ना, याच्यात प- जबाबदारी घेणारा पाटबंधारे खात्याचा एकही माणूस इथं आला नाही. त्यांनी काही चौकशी केलेली नाहीये, काहीच नाहीये.
सांगितलं पण नाही ना पाणी सोडणार आहे.
पंचनामा केलाय, पंचनामा करून बाकीचे त्यांचे त्यांनी कामं केले, ते केले.
सरकारची चूक आहे ना.
आज एवढं पाणी सोडणं म्हणजे यांनी ना मूर्खपणा केलेला आहे. एवढं पाणी सोडण्याचा त्यांचा विषयच येत नाही.
खरंच आहे, बरोबर आहे तुमचं.
पंचावन्न हजार क्युसेस वेगाने पाणी सोडतो म्हणजे नालायक लोक आहेत ते.
पण पंचावन्न हजार क्युसेस पाणी.
हा, पन्नास प-
अरे भाऊ, हे बघ इथं या पितळाला पाणी होतं. मला मी ज्यावेळेस आलो ना दारा काढायला, मी तिकडच थांबलो, तिकडनंच म्हणलो माझी सगळी जनावरं गेली. नशिबाने ते पाच नशिबाने पाच जनावरं माझी वाचलेली आहेत.
हा. ती पाच जनावर पाण्यातून बाहेर काढून आम्ही वरचो.
अगं बाई, खरं?
हा हा.
खालची परिस्थिती बघ बघण्यासारखी नव्हती.
हा.
अख्खी म्हणजे म्हणजे सगळी जनावरं माहिती जागवलेली, दुधाची सगळी बैल, खिलारी बैल माझी मेलेली
ते सगळं केलं.
एका हा.
एका गायीवरती सगळं केलं होतं. पाट बंधारे खात्याचा म्हणजे ज्यांनी केलंय सगळे, तो इथं कोण आलाच नाही अजून.
आहेत त्यांनी
पंचनामा केला.
पंचनामा केलाय, ते काय स- महसूल खातेवाले आले, ते प- तलाठी मॅडम आले होते, त्यांनी केला. हा.
कलेक्टरना पण फोन केला होता.
कलेक्टरांशी मगाशी बोलले ना.
अहो, कालच्या ह्याच्यामध्ये तिथं त्यांनी सांगितलं, इंटिमेशन अगोदर दिलंच नाही आणि ते माहिती न दिल्यामुळे सगळं हे नुकसान, म्हणजे बऱ्याच लोकांचं नुकसान ते त्याच्यामुळे झालेले जनरली.
पूर्वसूचना द्यायला पाहिजे.
सगळ्या लोकांमध्ये बरोबर आहे.
लोकांना
पहिलं पाणी आलं की गाडी येऊन अनाऊन्स करायची, पाणी सोडणारे सावध राहा, बाहेर व्हा, हे व्हा.
असतं ना आम्हाला पाच दहा मिनिटं अगोदर तरी सांगितलं असतं तरी आम्ही अडचण
अहो, पाच दहा मिनिटं कशाला?
तास दोन तास सांगितलंच पाहिजे ना अगोदर.
रात्रीचं सांगितलं असतं ना.
तास दोन तास सांगितलं गरजेचं आहे. माणूस काय लगेच जाऊन पळतो काय लगेच हे करायला?
काय होतं पूर्वी काय व्हायचं की अनाउन्समेंट केली जायची.
हा.
सांगितलं.
अनाउन्समेंट सगळ्यांचीच नाराजी आहे त्याच्यामुळे.
काय होतं प्रत्येक
नुकसान भरपूर झालं ना त्यामुळे.
बाकी आपलं कागदपत्र झालं ना सगळं, पंचनामे व्यवस्थित
हा, हे केलंय का?
केलेलं केलेलं त्यांनी फक्त प- काय ते हे केलेलं आहे.
पंचनामा केलाय ना?
नाही, इन्शुरन्स तर आपण इन्शुरन्स
हा, बोट.
तपोधाम चालू आहे.
पण हे तो एक मागचा बेल्ट खूपच झाला आणि हा एक बेल्ट हा हे सगळ्यात अफेक्टेड हे दोन झाले.
बॅटरी डाऊन झाली, पत्र लागणार साहेब वरती.
सांभाळा सगळे, सगळे सांभाळा, अंधार होत आलाय. मी आपला अंधार व्हायच्या आधी यायलाच पाहिजे. माहिती आहे. नाही नाही फार नाराजी आहेत लोकांमध्ये हा. कोण म्हणत? नाही, दिसतंय, दिसतंय मला. स्मशानभूमीचा पण नुकसान झालं.
सगळं तुटलंय, सगळं वाहून गेले सगळं.
हा.
लाईट नाही तर सगळं.